लाईक, कमेंट, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करा.
आपण सावनेर विधानसभेतील केळवद जिल्हा परिषद सर्कलमध्ये आलेलो आहोत आणि आता आपण केळवद येथे आलेलो आहोत. येथील जनतेच्या प्रतिक्रिया आपण इथे जाणून घेणार आहोत. इथे काय कोणाच्या माहोल आहे, कोण निवडून येणार, याबद्दलच्या प्रतिक्रिया जनतेतून आपण जाणून घेणार आहोत. काका, आम्ही न्यूज चॅनल कोण आहे आणि मला सांगा, आपल्या इथे निवडणुका सुरू आहे रणधुमाळी, तर आपल्या ह्या केळवदमध्ये कोणाच्या माहोल वाटते आपल्याला? असं माहोल कोणाच्या वाटते? काँग्रेस दोन्ही पार्ट्या माहोल वाटते.
केळवद म्हणजे दोन्ही पार्ट्याचा माहोल आहे.
हो का? की इथे आपले जे आमदार होते दोन चार रेजिमपासून, हा हो.
त्याच्याही माहोल आहे ना? त्याच्याही माहोल आहे.
तर त्यांच्या विकासाचे कामं म्हणजे इथे कोणकोणते झाले आपल्या इथे?
विकास तर आतावरी दोन्ही पार्ट्यांनी नाही केला.
विकास दोन्ही पार्ट्यांनी केला नाही?
नाही.
हो का? विकासाच्या बाबतीत म्हणजे केळवद मागे आहे.
मग आहे केळवद, दोन्ही पार्ट्यांना कामं नाही केली आहे.
दोन्ही पार्ट्यांनी कामं केलेली नाही. तर येथील जनता मग कोणाच्या या समर्थनात राहील?
येथील जनता का स्वतःच्या समर्थनात आहे.
हो का?
हा.
मला सांगा, आपल्या इथे कोणाच्या माहोल वाटते असा?
काँग्रेस.
काँग्रेस. हो का? का बरं?
काँग्रेसचे काम चांगले आहे.
काम चांगले आहे. कोणाच्या माहोल वाटते?
काँग्रेस.
हो का? नमस्कार. काय वगैरे नाही, आम्हाला एवढं विचारायचं आहे. आता विधानसभा सुरू आहे, आहे का नाही? तर या विधानसभेमध्ये असं आपल्याला केळवद सर्कल म्हणा किंवा केळवदमध्ये आपल्याला असं कोणाच्या माहोल वाटत आहे?
अजून सध्या तर माहोलचं तेवढं काही विशेष दिसून नाही राहिलं.
हां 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 नाही, असं म्हणजे चित्र म्हणजे असं आपल्या इथे कोणाचे दिसते?
पण सगळं तर बरोबर दिसून राहिलं. काँग्रेस BJP सारखं आहे सध्या आमच्या इथं दोन्ही.
पड्डा असंच आहे, 1000-2 हजाराचा फरक आहे, बाकी काही नाही.
कोणाच्या माहोल वाटते आपल्याला?
माहोल दोघांचे बी आहे, आशिष देशमुख बी आहे, सुनील केदारचे बी आहे, दोघंही.
हां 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 म्हणजे काटेची हां, काट्याची टक्कर अशी वाटते आपल्याला.
पड्डा असंच आहे. 1000-2 हजार. काट्याची टक्कर आहे.
हो का? आपल्याला काय वाटते, कशी टक्कर राहिली?
आपल्याला तेच
नाही, टक्कर कशी वाटते? हा? जे अपक्ष उमेदवार आहे, जसे अमोल देशमुख आणि जसा ह्या अजून पंकज घाटोडे.
अपक्ष उमेदवार तेवढं काही विशेष नाही अपक्ष उमेदवाराच्या. पक्षाचे जे पार्टीचे उमेदवार आहे आमच्या इथं दोन, त्यांच्यातच काट्याची टक्कर आहे.
हा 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 नाही, नाही, यांच्या काही वोटिंग इथे?
त्यांच्या आता त्यांच्या होऊ शकते, समाजानुसार वोटिंग कमी जास्त होऊ शकते त्यांच्या.
हो का?
पण टक्कर आहे पक्षाची.
पक्षाची टक्कर आहे आणि अपक्ष उमेदवाराच्या बाबतीत म्हणजे काही percentage नाही नाही, वोटिंग.
त्याच्या बाबतीत काही नाही सांगू शकत. काहीच नाही सांगू शकत.
हो का? समाजाचे वोटिंग
होऊ शकते त्याच्या समाजानुसार.
इंजिनियर माणूस आहे, 3000 वोट काही घाटोळे.
हां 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 हो का?
3000 वोट. पक्का आहे.
ठीक आहे.
कोणाच्या माहोल वाटते आपल्याला इथे?
आपले काही आपण त्या लेनदेन नाही घेणं.
नाही, लेनदेनचे नाही नाही नाही, आता निवडणूक आहे साहजिक.
नाही, हा साहेबाला विचारून घ्या तुम्ही.
केळवदमधले आपण स्थानिक आहात, आहे का नाही?
नाही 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 नाही.
गावचे वातावरण गावातल्या लोकांना माहीत राहते.
हा, दोन्ही पार्ट्या समतोलच चालू आहे आता.
हो, तर तेच तेच म्हणत आहो मी, म्हणजे असं प्रचार दोन्ही पार्ट्यांच्या समतोल आहे, म्हणजे आपलं म्हणणं आहे की 50-50 50-50 राहील असं आपलं म्हणणं आहे.
प्रचार प्रचार दोन्ही पार्ट्या समतोल चालू आहे, असं काही नाही. हा, पण कोण येईन कोण याची गॅरंटी नाही. हा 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 हो हो, बरोबर बरोबर, हा.
तेच विचारत आहो आम्ही. आपलं म्हणणं तसंच आहे,
हो, 50-50.
50-50 राहील इथे दोन्ही, काँग्रेस BJP दोन्ही 50-50 राहील.
50.
वगैरे देशमुख वगैरे आहे.
नाही नाही नाही, ते काय थोडाफार राहील मत खाईन, बाकी काही होणार नाही.
हो का? हां, काही पर्सेंटेज राहील.
हा, बस बस बस, नाही नाही सारखे, नाही सारखे, नाहीच्या बराबर.
हो का? हां, तुमच्या इथे म्हणजे काही प्रभाव आहे का अपक्षांच्या, म्हणजे असं काही 200-400 500 वोट जाणार बा म्हणून असं काही नाही?
नाही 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 नाही. नाही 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 नाही.
दोन्ही पार्ट्या फक्त BJP Congress सेममध्ये राहील, दोन्ही सेममध्ये राहील.
बस बस, दोन्ही दोन्ही सेम सेम, टक्कर सेम म्हणजे.
ठीक आहे, ठीक आहे, टक्कर सेममध्ये. हां, मी काय म्हणतो, आपल्या इथे इलेक्शन चालू आहे, हां, विधानसभेचे लागले आहे, तर मला सांगा आपल्या केळवदमध्ये असा कोणाच्या माहोल वाटते? BJP, Congress किंवा अपक्ष असं म्हणजे इथे?
तसा तर दोन्ही पक्षाचा वाटून राहिला, पण जास्त करून काँग्रेसचं येऊन राहिले.
हो का? दोन्ही पक्षाचे वाटत आहे. आता इथे म्हणजे जास्त असं कोणाकडे जाईल, म्हणजे युवा वर्ग आहे, महिला वर्ग आहे, हा यांच्या झुकाव कोणाकडे राहील इथे, महिलांच्या वगैरे?
तसंच आम्ही कोणालाच काही म्हणू नाही शकत.
नाही नाही नाही, हा इलेक्शन आहे, बरोबर बरोबर बरोबर.
इलेक्शन आहे. हां, इलेक्शन आहे, तसं काही म्हणता येत नाही.
हां, तर माहोल इथे दोन्ही पक्षाच्या समान आहे,
दोन्ही पक्ष समान वाटून राहिले इथे.
दोन्ही पक्ष समान वाटून राहिले आहे. तर मला सांगा, जे महायुती सरकारने लाडकी बहीण योजना काढली होती, हां, तर महिलांकरता, त्याचा काही फायदा होणार का भाजपला?
तो बी सांगता नाहीत, काहून का आपण त्याच्यामध्ये काही आहो नाही.
हा,
आम्ही ते फार्मच नाही भरले आणि पैसे पण घेतले नाही आम्ही.
पैसे पण घेतले नाही. नाही नाही, बाकी इतर तुमच्या गावातील महिलांनी फॉर्म भरले, हा, पैसे मिळाले, त्याच्या काही असं वाटते का तुम्हाला काही फायदा होईल म्हणून इथून?
नाही. फॉर्म भरले. तसं आपण सांगू नाही शकत.
हा का?
असं काही एवढंच आहे की दोन्ही समान चालून राहिले एवढं माहीत आहे आपल्याला.
फक्त एवढंच आहे की इथे समान राहील, दोन्ही समान राहील. हो का? ठीक आहे, ठीक आहे. का गाजी नमस्कार. मी इथे आपलं केळवदमध्ये माहोल कोणाच्या राहील?
नमस्कार नमस्कार. 25 वर्ष झाले.
हां.
25 साले लोकांना एकच एक एक चालत नाही.
हं, हं, हं.
लोकांना पाहिजे चेंज.
हं, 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 हं.
आणि त्याच्यामुळे आता लोक हे सगळे चेंजच्या याच्यामध्ये.
हं, हं, हं.
आणि आतापर्यंत जे 3-4 टर्म झाल्या पंजाच्या काँग्रेस पार्टीच्या, लोक गेले पिसारून आणि ह्या भागामध्ये काही तसं पाहिजे 25 वर्षामध्ये काम नाही झालं.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
ह्या हिशोबानं काम पाहिजे होतं 25 वर्षामध्ये.
हां.
ना एखादं इंजिनियर कॉलेज, ना एखादा काही मोठं काम अशा हिशोबानं जे काटोल झालं, बाकीचे जे गावं जे झाले त्या हिशोबानं काम नाही झालं.
हां. हां, हां. हां. हां, हां. हं.
त्याच्यामुळे लोकांची आता मनस्थिती खराब झाली.
हं, हं, हो का?
हां हां, लोकांचे
आता महायुती सरकारने जे लाडकी बहीण योजना काढली होती, त्याच्या काही इथे गाव असर म्हणजे काही महिलांच्या?
त्याचा 60, 70, 80, हा चांगला चांगला चांगलाच महिलाचा. आम्ही बी सर्वे केला, पण महिलांचं चांगलं पॉझिटिव्ह आहे त्याच्याबद्दल.
हां हां पॉझिटिव्ह आहे, त्याचा काही फायदा होईल असं म्हणणं आहे आपलं.
त्यांना माहीत आहे का बा फायदा बा 70-80%, 70-80% महिलाचा फायदा होईल.
हो का? हो का? केळवदमध्ये म्हणजे असं काँग्रेस BJP याच्यामध्ये वाढता प्रभाव कोणाकडे राहील म्हणजे इथे सध्या?
आता BJPकडे वाढता प्रभाव आहे, लाडक्या बहीणमुळे म्हणा आणि त्यांचा कामाच्या याच्यानं.
हो का?
काऊन का लोकांना का राहते आजपर्यंत वरतं BJP राहते सरकारने, इथं काँग्रेसची ग्रामपंचायत राहते, त्याच्यामुळे काम नाही होत.
काम नाही.
आणि संकलले संकल जोडून राहिली, वरतं बी तोच माणूस, त्याचाच माणूस मधला म्हणजे त्याचाच माणूस खाली राहिला तर काम होऊ शकते, निधी येऊ शकते.
हं, हं, हं. हं. हं, हं. हं.
काऊन का निस्ता
केळवदमध्ये पाहिजे तसा विकास काही दिसून येत नाही.
विकास, हा विकास खूप मागं राहिला बावटर.
आता तो तुमच्या पुलिया पहा, किती वर्षापासून तो पुलिया तसाच दिसत आहे मला.
हा किती आता तेच लोकांच्या मनामध्ये आहे, तेच तेच लोकांच्या मनात.
किती वर्षापासून आम्ही येत असतो.
आम्ही बी निधी भरपूर आहे, भरपूर निधी आहे, पण ते वापिस जाऊन राहिला निधी.
पण निधी तर भरपूर आहे इथे, ग्रामपंचायतला तर भरपूर निधी आहे. हां हां.
पण यांनी कामाचा म्हणजे त्यांना असं वाटतं की बा काँग्रेसनं काम केलं तर आम्हाला श्रेय मिळालं पाहिजे.
हं.
आणि सत्ता नसल्यामुळे जिल्हा परिषद त्यांच्याकडे असल्या आहे, जिल्हा परिषद त्यांच्याकडे आहे, त्याच्यामुळे काही कामं ते रोखून ठेवते, होऊ नाही देत.
हं, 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 हं. हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
त्याच्यामुळे ह्या सगळा एवढं न होण्याचं कारण आणि आपलं हे बाउडर गाव आहे, आखरी बाउडर आहे, त्याच्यामुळे निधी भरपूर आहे, पण काम तर झालं पाहिजे ना.
हं. हं, हं, हं. हं. हं.
म्हणजे सगळे आपापले श्रेय घेतात ना कामाचे.
कामाचे श्रेय घेतात.
हां, माझी ग्रामपंचायत नाही मीन्स आमचं हे काम आलं तर सालं नाव यांचं होईल, त्याच्यामुळे ते आपलं हे करतात.
हां हां हां. हो.
त्याच्यामुळे कामं पाहिजे तेवढे झाले नाही. खूप मागासलेलं गाव आहे,
मागासलेले गाव आहे, कामे झालेली नाही.
मागासलेलं गाव, कामं झालेली नाही.
नमस्कार दादा, आपलं केळवदमध्ये आपल्याला माहोल कोणाच्या वाटते सध्या? आता या निवडणुका सुरू आहे विधानसभेच्या.
सध्या माहोल कोणाचा वाटते? माहोल तर दोन्ही पार्टीचा आहे.
दोन्ही पार्टीच्या माहोल आहे.
हम्म.
आता इथे युवकांचा कल कोणाकडे राहील सर्वात जास्त, भाजप की काँग्रेसकडे राहील?
आता कसं आहे, मी या विषयावर बोलू शकत नाही, कारण की मी आहे शॉप म्हणजे आणि बिझनेसमॅन आहे, शॉपकीपर आहे.
हां, नाही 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 नाही
त्यामुळे कसं आहे, मी एका पार्टीच्या बद्दल बोलू शकत नाही.
नाही नाही हां हां.
आणि मेन मुद्दे तर भरपूर काही आहे जे आता कसं आहे म्हणजे
नाही, एवढंच सांगा का इथे माप म्हणजे कसं राहील, 50-50 राहील की कोण
ना टक्कर आहे, चांगली टक्कर आहे, काट्याची टक्कर आहे.
काट्याची टक्कर राहील.
हो.
युवकांचा कल कोणाकडे राहील?
त्याबद्दल मी सांगू शकत नाही म्हटलं ना तुम्हाला.
हां, हो का? हां, पण काट्याची टक्कर राहील एवढं.
काट्याची टक्कर आहे आणि भरपूर कामं आहे गावामध्ये, जो विकास झाला नाही आहे.
हां हां हां.
भरपूर काही कामं आहे आता जे झालं नाही आहे.
हो का?
भरपूर छोटे मोठे कामं आहे बस.
पण निधी तर भरपूर आहे ना ग्रामपंचायतकडे?
हा, काय म्हटलं?
निधी निधी हा, 15 वित्त आयोगाच्या मागे निधी भरपूर होता, कामे झालेली नाही, काही अडथळे निर्माण.
निधी भरपूर आहे पण सा निधी भरपूर आहे, पण आता कसं आहे, काम करणारे लोक नाही आहे ना.
हम्म, हम्म, हम्म.
काम करणारे लोकही पाहिजे आहे ना त्या पद्धतीचे. आता पार्टी कुठलीही असो, पार्टीसोबत काही दुमत नाही आहे, बट गावाचा विकास झाला पाहिजे.
हम्म. हम्म. गावाचा विकास झाला पाहिजे.
गावाचा विकास नाही आहे ना.
गावाचा विकास नाही.
गावाचा विकास नाही आहे, तहसीलमध्ये विकास नाही आहे, कुठला विकास आहे?
आता मला सांगा, 2-4 टर्म आता केदार साहेब होते, हा, तर त्यांच्या कारकिर्दीत विकास नाही झाला.
कुठलाच तर विकास नाही आहे. हं. मी त्यांना एक कसं म्हटलं ना तुम्हाला की मी एका पार्टीला बोलू शकत नाही, कारण की माझं बसणं दोघाही म्हणजे कुठे आपण कधी ॲडजस्ट म्हणजे कुठेही बसतो आपण.
हां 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 हां.
आपल्याला कुठल्या पार्टी, आपल्याला पार्टीसोबत घेणं देणं नाही आहे, कुठल्या व्यक्तीसोबत घेणं देणं नाही आहे.
आपलं इकडंच म्हणणं आहे की गावाचा विकास झालेला नाही, गावाचा विकास व्हायला पाहिजे. नाही, आपला एवढंच म्हणणं आहे की गावाचा विकास झालेला नाही, गावाचा विकास व्हायला पाहिजे, पार्टी कोणतीही असो.
गावाचा विकास व्हायला पाहिजे, पार्टी कुठलीही असो.
हां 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 हां.
कुठला स्वातंत्र्य बी उभा असेल आणि तोही विकास करत आहे या गावातला, या तहसीलमधला, सावनेर तहसीलमधला, तोही माणूस आपल्यासाठी चांगला आहे.
हम्म. हम्म, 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 हम्म.
मेन विकासाचा मुद्दा आहे ना, विकासच नाही आहे ना.
आता याच्यामध्ये आता अमोल देशमुख अपक्ष आहे आणि पंकज घाटोडे यांचे कसं काय राहील इथे?
नाही नाही नाही, यांचं काही नाही, हे नावासाठी आहे.
हो का?
यांचं काही नाही, यांना 10,000 रुपये, 10,000 मत पण नाही मिळत.
हो का? फक्त काटेची टक्कर दोनमध्ये राहील,
हा, दोघांमध्ये आहे, अनुजा सुनील केदार आणि आशिष देशमुख.
यांच्यामध्ये राहील.
हं.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. काय बोले भाऊ कसे? काका नमस्कार. किती दिवसापासून आहे आपली इथे दुकान बाजार चौकात?
इथं असन तरी 5-6 वर्ष झाले असेल.
5-6 वर्ष झाले. आता तुम्हाला माहीत असेल विधानसभेच्या निवडणुका सुरू आहे, तर याच्यामध्ये आपल्या इथे असं माहोल कोणाचे वाटते?
असं तर असं कोणाचं वाटून नाही राहिलं अद्याप.
हम्म, हम्म, हम्म.
कोणाच्या वाटाले.
म्हणजे दोन्ही म्हणजे समान राहील असं वाटते आपल्याला दोन्ही.
हां.
हो का?
त्याला विचारा.
हां हां हां.
कार्यकर्ता आहे ते. हां हां हां, ते खास आहे.
कोणाच्या माहोल वाटते आपल्याला?
इकडे BJPचे माहोल आहे.
हो का?
कारण असं आहे याच्यामध्ये की 5 वर्ष हा माणूस खासदार आमदार राहिला, 5 टर्म.
हम्म, हम्म,
ना इथे की मेडिकल कॉलेज आलं, ना दवाखाना आला, ना कुठल्या सोयी झाल्या, ना या क्षेत्राचा विकास झाला.
हम्म,
त्याच्यामुळे लोकांमध्ये निगेटिव्हिटी आहे खूप, बेरोजगारी आहे, उद्योगधंद्याच्या कोणताच कारखाना नाही आला, काही नाही झालं आणि त्याच्यामुळे लोकांमध्ये रोष आहे, खूप भरपूर रोष आहे.
हम्म, हम्म, हम्म. हो का?
हो, म्हणून त्याच्या विरोधात पूर्ण असं वातावरण तयार झालं आहे काँग्रेसच्या.
हो का? आपल्याला काय वाटते काका?
दादा, सेम समान आहे काय आता सध्या घडीला काही सांगता येत नाही तेवढं.
सेम सेम आहे.
आपण जे बोलतो सत्य बोलतो.
हां, आपल्याला काय वाटते इथलं वातावरण विधानसभेचं? कोण समोर राहणार, म्हणजे कोणाच्या असा माहोल वाटते?
मला आता BJPचा वाटते, लाडकी योजनेच्यानुसार
BJPच्या वाटते. हां, लाडकी बहन, हां, त्याचा फायदा होईल इथे महिला.
होऊ शकते. महिला.
हो का? खुश आहे?
हो जी, कोणाची कुठची कोणाची घरची राय महिला, ते आपल्या समाजची राय या कोणाची समाजची राय, त्याला फायदा झाला आहे.
हां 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 हां.
नाही
त्याचा फायदा होईल BJPला. हो का? आपल्याला काय वाटते इथे समान असेल की म्हणजे असं काही?
नाही, असं काही जरूर नाही. तू तू स्वतःच बोल.
हा, BJP.
BJP.
आपल्याला बाबाजी इथे?
आम्हाला काय काही समजत नाही त्याचं.
समजत नाही. अरे एवढी वय झाली आता तुम्ही वोटिंग टाकत टाकत आले.
हा, आता हो, टाकत आलो.
समजायला पाहिजे ना आता. आपल्याला काय वाटते?
यायला सांगा बा, आपण इच्छा नाही आहे, आपण इथला नाही.
कुठले राव?
नाही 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 नाही, आपण इथला नाही.
विधानसभात आहे ना?
विधानसभा नाही, आपण इथला नाही.
आपल्याला काय वाटते बाबाजी?
बीजेपी.
किती वय आहे आपली?
माझी 74.
हा. 74 वय. हो का? आता बीजेपी वाटते का?
हा.
हा?
लाडकी बहीण.
लाडकी बहीण.
हा.
हो का?
चालणार आहे.
हो का? तुमच्या सुनाला वगैरे फायदा मिळाला?
हा.
हो.
सर्व सर्व फायदा भेटतो.
हो का?
काही लपून तर नाही.
हो का? हा, आपल्याला काय वाटते?
हो, बीजेपीच्याच आहे. लाडली
लाडली बहीण म्हणते ना.
हो का? आपल्याला?
आपल्याला लाडली बहीण.
हो का? त्याच्यामुळे फायदा होईल.
त्याच्यामुळे फायदा होईल.
हो का? किती वर्षापासून दुकान आहे आपली इथे?
माझे 26 वर्ष झाले.
26 वर्षापासून आहे का? हो का? आता मला सांगा, विधानसभेच्या निवडणुका सुरू आहे, तर आता आपल्या इथे केळवदमध्ये असं कोणाच्या माहोल वाटते?
मला बीजेपीचाच वाटते, मी बीजेपीचीच कार्यकर्ता आहे.
हो का? बीजेपीच्याच वाटते.
बीजेपीची कार्यकर्ता.
असं का बरं बी?
का बरं म्हणजे आम्हाला आमच्या महाराष्ट्राची सुविधा झाली पाहिजे आणि आमच्या गावामध्ये चांगले कामं करू शकते. आशिष देशमुख साहेब यांनाच आम्ही निवडून देऊ कमळ चिन्हाला.
हो का? आता जी लाडकी बहीण
बहीण आम्ही ते आमचे भाऊ आहे.
लाडकी बहिणाची योजना आहे ते कशी वाटली तुम्हाला?
हो. बरी वाटली ना.
हो का?
1,500 रुपये महिना येत आहे ना आम्हाला.
हो का?
हो.
त्याचा फायदा होईल बीजेपीला?
होईल ना, ते निवडून आले तर पुन्हा होईलच.
हो का?
हो.
हा. नाही, आता पण महागाई अशी वाढलेली आहे सांगतात.
महागाई त्यांनी नाही केली आहे ना.
हा, हा.
महागाई त्यांनी केली आहे का? महागाई त्यांनी अजिबात नाही केलेली आहे. हे सगळे व्यापार आला ना, याच्यात व्यापार कुठे आला?
नाही, महागाईमुळे थोडेसे महिला त्रस्त आहे.
महागाई तर येणारच आहे ना, महिला त्रस्त नसते. कशामुळे त्रस्त राहील? महागाई तर व्यापारी आला ना, व्यापार असल्यामुळे काही हे नाही.
हो का?
व्यापार आहे, हा व्यापार आहे का? हे विधानसभेची निवडणूक आहे.
हा, हा. महिला खुशी आहे असं आपलं म्हणणं आहे लाडकी बहिणामुळे.
लाडकी बहीण.
हो का? ठीक आहे.
खायचे वेची आहे.
अरे हे आता निवडणुका सुरू आहे ना, तर आता आपल्याला असं कोणाच्या माहोल वाटते इथे?
माहोल म्हणजे
बीजेपी, काँग्रेस, कोणाच्या असं माहोल वाटते इथे दिसते आता सध्या चित्र? हा?
<laughs> आता तुम्हाला का सांगू आता?
नाही, समसमान वाटते का असं काही कोणाच्या असं वाटते कोण निवडून येणार काय असं चित्र थोडंसं?
येईन आता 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 ज्याला मत द्यान ते तोच येईन का नाही आता?
हो.
पाहू ना आता वेळेवर.
हो का? मग जे माहिती सरकारनं आता लाडकी बहीण योजना काढली होती, त्याचा फायदा भेटला तुम्हाला?
फायदा मिळाला, पण यायनं आता दुकानाची पूर्ण
महागाई पूर्ण हे केली ना, 150 रुपये किलो तेल आहे. आमच्या घरी वावर शेत नाही, काय नाही. आम्ही मजुरीला कामं करायला जातो शेतामध्ये दुसऱ्याच्या. आम्ही हे 3000 रुपये दिले, हे चांगलं आहे म्हणा, 3000 रुपये देऊन आले, पण हे लोक काढून आले आहे ना.
आपलं म्हणणं आहे का महागाई कमी व्हायला पाहिजे. महागाई वाढली.
वाढली तर कमी व्हायला पाहिजे.
ती कमी करायला पाहिजे.
हा, कमी करायला पाहिजे.
असं म्हणणं आहे.
हो ना, कसं आहे बिल आता कसे आहे, 2000 1500 रुपये बिल येतात. हे पैसे भेटतात, पण ते पैसे याच्यात जातात ना, म्हणून म्हणत आहे.
म्हणून योजना चांगली आहे, पण महागाई कमी व्हायला पाहिजे.
कमी व्हायला पाहिजे, हे तेच म्हणत आहे. येईल लागन तर.
महागाई कमी व्हायला
कमी.
नमस्कार. आता इथे आपल्या विधानसभेच्या निवडणुका सुरू आहे. इथे म्हणजे असं काही आपल्याला चित्र असं कोणाचे काही वाटते का, माहोल वगैरे कोणाचे?
हो, बीजेपीचाच आहे.
हो.
फुल बीजेपी है.
हो का?
बस. कमल दूसरा कोई नहीं खेलेगा.
आपल्याला कसं?
बीजेपी है.
हमारे बाजू में बोर्ड है, समझ जाओ आप क्या.
बस, पूरे गांव में बोर्ड है.
हो.
बीजेपी के सिवा दूसरा कोई नहीं आने वाला है. नरेंद्र मोदी के सिवा राजकारण कर ही नहीं सकता दूसरा कोई. बस.
ठीक आहे, ठीक आहे. चालू आहे. हा?
साहेबांना पाहिलाय तुम्हाला?
कुठे?
मोबाईलवर खूप वेळ पाहतो तुम्हाला.
हो का?
हा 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 मग इथे तुम्ही इंटरव्ह्यू घेता का नाही?
पुन्हा? हा.
पाहत राहतो पण आम्ही.
हो का?
तुमच्या चॅनल.
अरे, कोणत्या गावात बीजेपी राहते, कोण्या गावात काँग्रेस राहते, कोण्या गावात अपक्षाचे जोर असते.
पण तुम्ही पण सर्वे करून
पण तुमच्या इथे जोर कोणाच्या वाटतो असा, म्हणजे कोण निवडून येणार असं काही वाटते आपल्याला माहोल इथे?
सध्या तर आम्हाला परिवर्तनाची गरज आहे.
परिवर्तनाची गरज वाटते.
खूप गरज आहे.
हो का?
25 वर्षापासून ते 25 वर्षापासून तेच ते तेच ते पाहत आहे, पण नाही, आता परिवर्तन पाहिजे असं वाटते.
का बरं असं? आता परिवर्तन पाहिजे असं वाटते. असं असं मी काय म्हणतो काका, आपल्या विधानसभेच्या निवडणुका सुरू झालेल्या आहे, बरोबर आहे?
हो.
हा? तर आपल्या इथे असं कोणाच्या माहोल असं वाटते?
अच्छा अच्छा.
आजच्या घडीला इथे केळवदमध्ये?
आजची घडी अशी आहे,
हा,
दोन्ही तगडे उमेदवार आहे.
दोन्ही तगडे उमेदवार आहे. हा हा.
दोन्ही तगडे उमेदवार आहे.
हा.
आणि बापू बस, दोन्ही तगडे उमेदवार आहे.
हा.
रणजित बाबूचा स्वतःचा गुट आहे, तोही सक्रिय झाला आहे.
तोही सक्रिय झालेला.
तोही सक्रिय झाला आहे. आणि लाडकी बहीण जी योजना आहे, त्याच्यामध्ये कमीत कमी 20% लोक बाया आकर्षित झाले आहे.
हा, आकर्षित झालेले आहे.
तिसरी गोष्ट अशी आहे, ते काही आता इथं दोन्ही पार्ट्या तिरे कुणबी आहे.
हं, हं, हं. हो का?
केदार आणि आशिष देशमुख हे दोन्ही किरळे आहे.
हां, हां.
आणि इकडे तिरे कुणबी जास्त आहे.
हां.
आणि त्यामध्ये काय झालं, चौथा ठप्पा असा पडला या निवडणुकीमध्ये सुनील केदारला कोर्टानं दोषी ठरवलं आहे.
हं. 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 हं.
प्रत्येक घरात एक सुज्ञ माणूस आहे.
हं.
त्यामुळे काय झालं, दोषी ठरवला.
हं.
संविधानाची गोष्ट आहे ना, तुम्ही आम्ही दोषी नाही ठरवलं, कोर्टानं दोषी ठरवलं, 5 वर्षाची जेल दिली आहे.
हं. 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 हं.
त्यामुळे काय झालं आणि
नाही, आता आपल्या ह्या निवडणुकीमध्ये असं इथे कोणाच्या माहोल वाटते केळवदमध्ये?
मग हां, यावेळेस ना अटीतटी आहे, अटीतटी आहे.
हां. अटीतटी.
1000-2000 मतानं आशिष देशमुख निवडून येऊ शकते.
हं. येऊ शकतो.
नाही.
ठीक आहे. जसं आता अमोल देशमुख आहे, त्यांचे भाऊ अमोल देशमुख.
हां.
अमोल देशमुख त्यांचे भाऊ अपक्ष आहे.
नाही नाही, त्याचा काय, त्या नाही काय प्रभाव नाही.
त्यांचा काही प्रभाव इथे पडेल का?
नाही नाही, काही नाही, इथे एक बी मत भेटणार नाही.
हा, हो का?
नाही.
जसे अपक्ष आहे कोणी आता इथे, जसे पंकज गाठोडे वगैरे.
नाही नाही नाही, काही नाही, काही नाही. इथे दोघातच लढत आहे.
दोघात लढत आहे. आणि कशी लढत आहे?
अटीतटीची लढत आहे.
अटीतटीची लढत आहे.
हां, हे गाव बी 100-200 मतानं प्लस मायनस आहे.
हो. हं. हा, हो का? अटीतटीची लढत आहे. ठीक. कोणाचे वाटते इथे आपल्याला माहोल?
तसं आशिष देशमुखचे वाटते.
हं.
तसं माझे नाव सतीश दगडे आहे.
हं.
आम्हाला मागच्या जे लेझिम झालती, डिवोर समाजाचा मुलगा आहे, जे लेझिम झालती मागं, तर आम्हाला आश्वासन दिलं होतं की जे जैतगड तलाव आहे हे तुमच्या नावी करून देईन म्हणून.
हं. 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 हं, हं.
हां, ते नावी का त्यानं काही बी केलं नाही.
हं.
न दुसरी गोष्ट, त्यानं फक्त आश्वासन दिले. ते एक नागपूरकर नावाचा मुलगा होता, तो आमच्या ढिवर समाजाच्या, त्याला सोबत घेऊन आम्हाला पूर्ण फसवून टाकलं.
हं. हं. हं.
हां, इथलंच बोलायचं होतं.
आता काय वाटते आपल्याला, कोण कोण येणार निवडून?
नाही, आशिष देशमुखच, 100% आशिष देशमुख.
हो.
इथं आता सध्याच्या घडीला आशिष देशमुख आहे,
हो का? आपल्या केळवद सर्कलमध्ये?
केळवद जिल्हा परिषद.
हो का?
आणि तसं बी आता कौल लोकांचा बदलला आहे.
हं.
लोकांना 30 वर्षापासून एकच एक एकच एक घराणेशाही चालू आहे.
हं.
त्याच्या कारणानं आता लोक त्रस्त झाले आहे.
हं, हं.
इथल्या बऱ्याचशा गोष्टी आहेत, काही सरकारी हॉस्पिटल नाही आहे बऱ्याच सावनेर क्षेत्रामध्ये.
हं. हं. हं.
कधी ॲक्सिडंट झाला त्याला न पाटणसावंगीपर्यंतच खतम होऊन जाते, तो माणूस दवाखान्यापर्यंत पोहोचत नाही.
हं, हं.
या साऱ्या सोयी इथं ऑलरेडी सावनेर विधानसभेमध्ये नाही आहे.
हं.
म्हणून थोड्याशा गोष्टीसाठी आज 30 वर्षापासून
तो पाटणसावंगीला बनवला ना खूप मोठा दवाखाना.
तो आपल्या गावाला घेऊन गेला, तो माजी आमदार आपल्या गावाला घेऊन गेला. त्याला सावनेर विधानसभेमध्ये देण्यात नाही, द्यायला नाही पाहिजे नव्हतं का?
हं, हं.
द्यायला पाहिजे नव्हतं, पण त्यांना आपल्या पाटणसावंगीला नेला.
हां.
पाटणसावंगीला कोणी नेल्यानंतर आता ॲक्सिडंट इकडे पांढुर्णा रोडवर होतं आहे.
हं.
ते पांढुर्णा रोडवर ॲक्सिडंट झाल्यानंतर त्याला सावनेरले नेते थोडं फार, तिथून सलाईन लावून नागपूर <clears throat> नागपूरला रेफर करायला लावते, तर नागपूरला सलाईनद्वारे रेफर करतात नाही, पाटण सावंगीत जात नाही तर तो मृत पावते.
हं. म्हणजे आरोग्याच्या सुविधा चांगल्या व्हायला पाहिजे असं आपलं म्हणणं आहे सावनेर विधानसभेमध्ये.
हां. आणि मुलांसाठी शिक्षणासाठी कोणते कॉलेज नाही आहे, बाहेर मुलं जात राहतात. आणि दुसरी गोष्ट, इथं <clears throat> या क्षेत्रामध्ये जसंच तसंच आहे, कोणत्या ग्रामपंचायत सुधारल्या नाही, कोणाच्या रस्ते नाही, कोणत्या नाल्या नाही, कोणाच्या पाण्याच्या समस्या नाही. फक्त इथं सर्वात अवैध धंदे वाढले आहे. रेती घाट जोरात, त्याचे बियर बार जोरात, आणि त्याचेच माजी आमदाराचेच माणसं मोठे फार झाले आहे. अशा साऱ्या गोष्टी आहे. म्हणून आता लोकांचा वेगळं चित्र आहे. आशिष बाबूकडे जास्त जोर आहे. आशिष बाबू हे नव्यानं नव्यानं आता चांगले नेतृत्व करणेवाले उमेदवार भेटले आहेत. त्याच्याने आता कौल लोकांचा जास्तीत जास्त आशिष देशमुखकडे आहे.
कौल आशिष देशमुखांकडे आहे. कोणाच्या माहोल वाटते आपल्याला इथे केळवदमध्ये?
सुनील केदार.
हो का? जे आता 3-4 टर्म झाले त्यांच्यावाल्या, हां, तर इथे आपल्या इथे कोणते असे विकासाचे महत्त्वाचे म्हणजे असे कामं झालेली आहे त्यांच्या हातावर?
विकासाच्या कामामध्ये पाहतात रोड वगैरे.
हो, म्हणजे असे कोणते कोणते झाले आहे तेच विचारत आहो ना आम्ही.
आमच्या तिकडे पहिले पारचा पूल झाला आहे. अजून काय झालं आपल्या इथं? कपिलेश्वर मंदिर, तिच्या पुलाचं काम, सौंदर्यीकरण, हा हो, पूर्ण वार्ड नंबर 4चा पुलिया.
तिच्या सौंदर्यीकरण वगैरे. हो का? विकासाची कामे झाली आहे त्यांच्या हातावर. आता मला सांगा तुम्ही, आता साहेब नाही आहे उभे, वहिनी साहेब आहे, आता त्यांनासुद्धा जनतेकडून तेवढाच प्रतिसाद मिळणार का?
हो साहेब, मिळणार ना.
जसं साहेबांना मिळत होता.
बिलकुल तेवढाच मिळेल.
तेवढाच त्याच प्रमाणामध्ये
तेवढाच मिळेल, त्यांच्यावर जास्त मिळेल.
हो का? आणि आपल्या केळवद सर्कलमध्ये कसं का राहील, म्हणजे असं काँग्रेस म्हणता तुम्ही?
प्लसमध्ये राहील.
प्लसमध्ये राहील. हो. आणि जसे आता अमोल देशमुख जे उभे आहे अपक्ष म्हणून, ते काँग्रेसचे विचारधारा सांगतात, तर त्यांच्या काही प्रभाव म्हणजे काही काँग्रेसला नुकसान होणार का इथे?
ठीक आहे, हो. हो. नाही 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 आम्हाला काही नाही, काही काही फरक नाही पडणार.
त्यांचे काही त्यांच्यामुळे काही फरक नाही पडणार. आणि जे अपक्ष आहे इथे अजून बाकी जसं पंकज गाठोडे वगैरे असं काही इथे चान्सेस आहे इथे काही?
नाही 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 काही नाही, काही काही दोनच पक्ष,
दोनच पक्ष आलेली इथे. हो, आपल्याला काय वाटते इथे माहोल?
इथे सुनील केदारांचा माहोल आहे.
हो का?
हां, त्यांनी विकास कामे केली आहे 25 वर्षापासून, त्यामुळे त्यांचा विजय निश्चित आहे. आणि हे जे येणारे आता दुसऱ्या पक्षाचे जे उमेदवार आहे हे फक्त इलेक्शन पाहून वेळेवर येतात, त्याच्यामुळे जनता त्यांना काही
बाकी नाही, ओळखत पण नाही साहेब,
जनता काही त्यांना ओळखत पण नाही, त्याच्यामुळे सुनील केदार भरघोस मतांनी निवडून येणार.
हो का? जनतेत परिचित आहे अगोदरपासून.
हो
आपलं काय म्हणणं आहे इथं?
केदार साहेब.
आपलं?
आपले केदार साहेब.
हो का? आपला?
केदार साहेब.
तर मला सांगा, इथे केळवदमध्ये माहोल कोणाचे वाटते आपल्याला?
माहोल इथे 15 वर्षापासून सुनील बाबू केदारचा आहे.
हो का?
आणि सुनील बाबू केदार एकमेव आमदार आहे सावनेर निर्वाचन क्षेत्राचे आणि त्यांनी केळवदमध्ये खूप सारा विकास पण केला आहे. नाही केला असा काही विषय नाही. <clears throat> आम्हा युवा पिढीची इच्छा आहे की बा सुनील बाबू केदार यांची मिसेस वापस निवडून यायला पाहिजे.
कोणकोणते कामे झाली?
इथे शेतकऱ्यांच्या समस्या जे होत्या की खूप वर्षापासून शेतकऱ्यांच्या समस्या स्थगितही होत्या.
कोणत्या समस्या?
समस्या म्हणजे त्यांच्या शेतामध्ये जायचे रस्ते नव्हते बराबर.
पानंद रस्ते जे काही. हां.
रस्ते नव्हते, पाण्याची व्यवस्था नव्हती आणि <clears throat> विजेची व्यवस्था नव्हती शेतकऱ्यांपाशी.
हं. हं. हं.
त्यांना वीज मिळवून दिली आमदार साहेबांनी.
हं. हं, हं, हं.
आणि गावामधले बी खूप सारे कामं केले, सिमेंटीकरण केलं.
हं.
जसं केळवद बाजार चौकामध्ये जे सिमेंटीकरण झालं ते त्यांच्याचमुळे झालं.
हं, हं, हं.
<clears throat> आणि <clears throat> शेतकऱ्यांचे जे आहे मालाला आज भाव नाही, जे शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे त्याच्यासाठी ते लढाई लढत आहे.
हं. हं, हं, हं. हां. हां. आपल्या केळवदमध्ये कोणाचे माहोल वाटते आपल्याला?
अनुजा सुनील केदार, सौ अनुजा सुनील केदार यांच्या.
हो का? हो. त्यांच्या. मला सांगा, इथे 3-4 टर्म सुनील केदार साहेब होते आमदार म्हणून.
हां. हां, बोला ना.
त्यांच्या कारकिर्दीमध्ये आपल्या परिसराचा विकास झाला असं समाधान आहे का?
हा, विकास आहे ना, विकास होतोच आहे.
विकास. हा. हो का? कोणकोणते कामे झाले?
आरोग्याच्या झाल्या आहे आणि मेन म्हणजे व्यवसायाचा राजदार किंवा उद्योगधंदे किंवा नोकरीचं राहिलं तर कळमेश्वरमध्ये एवढी मोठी MIDC आहे आणि सावनेर MIDC आहे, उद्योगधंदे आहे, पण कुणी आलं नाही, कारण की 2014पासून भारतीय जनता पक्षाच्या हे आहे, सरकार आहे, त्याच्यामुळे उद्योगधंदे त्यांनी गुजरातले नेले.
हं. हं, हं, हं. हं, हं. हं. हं.
महाराष्ट्राची भाकर सर्व गुजरातच्या ताटात नेऊन वाढून आले. तर ह्या पक्षानं समजायला पाहिजे की बेरोजगारी आहे, ह्या प्रश्न आहे, यांच्याकडे विशेष लक्ष द्यायला पाहिजे.
फाईट कशी वाटते तुम्हाला ह्या इलेक्शनमध्ये?
काय त्यात ते काय विनर विन आहे आपली अनुजा सौ सौ अनुजा सुनील केदार यांच्या, काँग्रेसच्या.
कोणाकोणाची वाटते? हां. हो का? ठीक आहे. आपल्याला इथं कोणाच्या माहोल वाटते?
आपल्याला BJPची चालू आहे, कारण की काँग्रेस पायी पुरे झालं ते.
हं. हं.
आणि यंदा जे आम्हाला जो भेटले BJPमध्ये मनोहरभाऊ
हं.
कुंभारे, हां, त्यांनी त्यांना म्हणजे चांगली सर्वे केला, यांनी जांभूरबाईच चांगली मारली आणि लाडकी बहिणीची बी हे केले.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं. फाईट कशी वाटते?
फाईट फाईट तर तशी तर आताच्या काळामध्ये म्हणजे 50-50 वाटून राहिलं.
कोणामध्ये राहील?
हां, पण काही ना काही होऊ शकते.
50-50 वाटत आहे. होऊ शकते.
हा हा.
हो का? फाईट 50-50.
हा, 50-50 समजा.